माझं लंब तोंड दिसायला लागलं.
अगो बाई बाई बाई, इफेक्ट.
माझ्याकडे असला <laughs> दोन दोन दिसायला लागले.
कसला?
असं धर ना मला.
हाय सर्वांना नमस्कार.
पुस्तकच उघडलं
हम्म?
थांबा,
25 मध्ये असं होतं ना.
हम्म.
उफ, Light on झाली.
5 years ago.
बरं असू दे,
बुबे 5 years ago अगोदर.
लाईव्ह चालू आहे ना पण.
आणखी
सर्वांना माझा नमस्कार. काय कस काय चाललंय? जेवण वगैरे झालं का?
कधीच आहे हे. विथ अफरोज माधुरी 25. मम्मी
येतंय का कोण गरीबाच्या लाईव्हला? आलं तर बरं होईल, कमेंट बिमेंट बघायला पण आणि वाचून सांगायला पण. हो बबले,
लाईव्ह चालू आहे ग बस.
हा बघ.
एक मिनिट.
वेटिंगला लय यावं लागतंय आपल्याला. प्रेक्षकांच्या आलं कोणतरी तर सगळ्यांना आपल्या लाईव्हला येऊन खूप कॉमेडी गप्पा मारायच्या असतात. तर गप्पा मारण्यासाठी तुम्हाला लाईव्हला भेट द्यावी लागल म्हणजे लागलच, कारण तुम्ही आलाय कॉमेडी सुनबाईच्या लाईव्हवर. ए तुला काय बोलायचंय का नाही? आत्ताच बोलून टाक ना, तर परत मी संधी देणार नाही प्रेक्षक आपली गोळा झाल्यावर.
हम्म.
काय हक काय?
हम्म.
हा बोल की आता र.
हो. नमस्कार.
नमस्कार.
हम्म.
आणि ही डोक्याला कार
सारिका मेवणी.
ना आता ती बोला आणि म्हणावं लाईव्हला आहे.
तू बोल ना धर.
नाही ग, तसं नसतं.
हॅलो हॅलो, बोला की. लाईव्ह लाईव्ह इन्स्टाला आहे का युट्यूबला आहे?
युट्यूबला आहे,
होय, युट्यूबला आहे बघा, जावा की तिकडं.
जावा तिकडे.
म्हणजे अहो लाईव्हला जावं बघायला.
दुसरी दुसरी माहित आहे ना म्हणावं का युट्यूबची ID?
नमस्कार.
Mummy म्हणते की दुसरी माहित आहे का युट्यूबची ID? Hello.
Comedy Sunbai blog आहे बघ.
अरे माऊनी ठेवला.
राव बोला की कोणीतरी कमेंट करा की काय दगड घेऊन बसाव तुम्हाला. कमेंट बिमेंट करा राव, कमेंट बिमेंट करा. Comedy Sunbai चक्क Comedy Sunbai बोलती तुम्हासनी, आणि तुम्हासनी म्हणजे काय घामच फुट नाही. असलं नसतंय बरं का काय उपयोगाचं. तीनच माणसं फक्त आपल्याला लाईव्हवर आहे, ती बी नुसती टुकुमुकू बघते ती. ह्याला काय अर्थ आहे का? हा आला बाया बाया, कुणाचं तरी आलं गडे. संजू पाटोळे दादा नमस्कार तुम्हाला. नमस्कार तुम्हाला. जेवण वगैरे झालं का? टू टू काय? मी ठरवलंय एक तासभर लाईव्ह घ्यायची, कारण मी बऱ्याच दिवसात आज लाईव्हला आली. म्हणलं जरा थोड्याशा गप्पा मारायच्या, तर असली कंजूस माणसं माझ्या लाईव्हला आली ती का नाही की बोलायला तयार नाही, ती नुसती बघते ती. काय करायचंय, ती पाकिस्तानातली माणसं बघत बसल्यावानी. <laughs> करा राव मेसेज बिसेज, आम्ही कसं बोलायचं माणसांना. अगं बाई, संजू पाटोळे नाव टाकलंय, मग आता मला कसं कळणार कोण हाय?
सारिका.
मग नाव चेंज करून घे, सारिका टाक. ही आमची आहे बघा मिवणी, लाडाची मिवणी. हा लय आता जेवण झालं का सारिका? होय का नाही पटकन सांग ना. दगडान शंभ्या दगडान दगडच घालते बघ मोबाईलवर, तिकडं लागलं पाहिजे.
थांब थांब थांब.
खोक माझं डोकं दुखवायला लागले त्यावर बोला की राव कोणीतरी, तू तरी सांग र.
बोला की पटकन.
आय माझा चामा घाबरली की माणसाला का? <laughs> चामा घाबरली माणसं, चामाला घाबरली माणसं. 11 जण आपल्या लाईव्हला आहे ती. आता सारिका बाई तुम्ही टायपिंग करता हे आम्हाला कळलेलं आहे, त्यामुळं तुमची टायपिंग होस तर
हा तू बहिरी हो, ए तू बहिर नंदाचं पोरग.
मी बहिरी होती. <laughs>
हा कर की एक बार.
हं बरं, बाहेऱ्या बोकाचं नंदाचं पोरग लाईव्हला तुम्हाला करून दाखवते. अरे बाहेऱ्या बोकाच्या नंदाच्या पोरा, झाली की सुट्टी, जाय ना घरी. काय म्हणतंय ग येड? अरे गा नुसत्या हवेतच हात फिरवायला लागलाय. चिमटे घेऊ वय, चिमटे घेऊ. हा असं चिमटे घेऊ वय डोक्याला.
गप.
शिंबूड पुस म्हणतोय काय? <laughs> लाका लाका काय टायपिंग करते का काय गावात?
इंग्लिश
अगं बोल की सारिका, काय चाललंय? जेवण बिवण झालं का? हा ही लाईव्हला आहे, लाईव्हला.
काय चाललंय?
तूच दिसते.
नीट बघ, नीट उभा राहा, नीट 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 उभा राहा.
काय चाललंय बाय सारिका?
अगं आहे नुसतं तू बोल, ते जे ती टायपिंग करते परत.
बरं चाललंय का? जेवली का?
हा, आता ती टायपिंग करते परत.
आव बर बर, असू दे असू दे. पोरं कशी आहे ते? बरे आहे ते का? हो, असू दे असू दे. बर बर, हे चालली बघ मी आता.
तर सर्वांना पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सारिका झोपली का काय माझी लाईव्ह चालू करून? बाबा काय लाईक तर एक माणसाने केलं ना, 11 जण आहे ते, 11 जण. लाईक एक सुद्धा आले नाही. एक लाईक की किंमत तुम क्या जानो नाही, एक लाईक की किंमत तुम क्या जानो प्रेक्षक बाबू. आता आली बघ हे क्यूट क्यूट बेबी फेस पाठवलाय. सारिका लाईक कर मला. जावाय बापू काय म्हणतात बघ. अरे काय बोलची बिलचिल की.
हॅलो, काय काय चाललंय पाहुणे?
पाहुणं नसत्याला ग, आता कामावर असत्याला पाहुणं.
होय, बरं असू दे.
हा. अगं इथं लाईव्ह म्हणजे काय आहे की आपण बोललेलं दिसतंय, पण तिकडून कोण दिसत नसतंय, आपण सगळ्यांना दिसतो.
होय.
त्यांचं मेसेज येतात, मग मेसेजला उत्तर द्यायचे. पण 22 जण असून काय म्हणजे काय म्हणजे काय म्हणजे काय म्हणजे काय फायदा नाही, एक लाईक आली नाही. असली कंजूस माणसं आहे ती माझ्या लाईव्हला. आता
लाईक करा पटकन.
बालिश दिस.
घाबरली की लाका माणसं.
लाईक करा,
हा नाहीतर
नाहीतर बघू नका. <laughs>
कुणाला आधीच माणसं म्हणते ती, नाही नाही आधीच माणसं म्हणते ती तुला बोलायची इच्छा नाही म्हणल्यावर काय करतेली मग. म्हणजे म्हणजे
बोला किंवा लाईक करा ओ, कळू द्या की कोण कोण आहे आम्हाला.
ज्योतिताई नमस्ते.
हाड टाकले.
हाड म्हणजे काय बघ, हाय हाय टाकायचं असेल त्यांना, हाड असेल, हाड झाला असेल. नमस्ते ज्योतिताई, कुठल्या गावाहून बोलताय? कुठपर्यंत आमची लाईव्ह पोचली ती तरी कळू द्या आम्हा गरीब लोकांना. लाईक पण करा लाईव्हला. मला तर विश्वास बसना मी नेमकी लाईव्हला हाय का नाही, कारण मला प्रेक्षकच दिसत नाही आणि लाईक बी दिसत नाहीत. कमेंट तर काय लाका बोलायचं कामच नाही. सारिका आपली कमेंट करत होती तिथं अडखळली का काय, का टायपिंगचा बॉक्सच सापडा नाही तिला काय माहीत.
बघा,
दिस.
तिचा नवरा बरोबर अचानक बस ती काय म्हणतात तसं ती
अगे
अगं बाई, लाईव्ह चालू आहे, शांत बस. सगळं तू कुई पुई जर केलं.
बीबी नाही शानी एखादा दोन माझं तर पाटच येते.
थांब ना, थांब ना. इथं काय आलंय बरं? थांबा.
हम्म. माझं फोटो
ओके, हां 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 बरोबर आहे. जरा ट्रान्सलेशनचा प्रॉब्लेम आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. <clears throat> Try it.
केस बघ शंभू, बघ ना. बाय होय, एवढीशी आहे तो.
I guilty pleasure movie to short life.
बघ घेतो तर.
मी तुम्हाला Comedy Sunbai, सुनबाईचे Comedy Sunbai insta ID,
photo frame करून आणत असते बघ.
Instagram follow करा.
आयडी लिहावी.
हां, बोल सारिका, काय म्हणते?
थांब, इथं काय करू?
होय होय म्हणते ती, करशील काहीतरी. माझी ही ID दिली तुम्हाला, Comedy Sunbai Instagram ID, तर तुम्ही तिथं जाऊन फॉलो करा. तिथं पण असेच मजेदार, असेच सेम टू सेम असतात, थोडेफार फरक असतात, गाणी असतात, मस्तपैकी लिपसिंग केलेली. थांबा, ते घरी आहे का तुझ?
दर्या.
हा, घरीच आहे. तर आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छिते की मी इंस्टाग्रामवर पण कॉमेडी व्हिडिओ बनवते, इमोशनल व्हिडिओ बनवते. जे आपल्याला blog Comedy Sunbai ब्लॉगमध्ये जे आहे तेच.
Okay, oh my, okay.
ज्योतिताई, ज्योती, दोन ज्योती नावाच्या अकाउंट आले.
ओय.
ओके. हां, पण सध्या तिकडे पळून जाऊ नका, सध्या इथं थांबा, माझ्याशी बोला. <clears throat> कारण
लाईक करा.
हां, लाईक कोणी करू नका. काय करायचं लाईक हाय की तुम्ही बोलताय की राव, एवढं भारी बोलताय. हा काही चिरंजीव आपल्याला म्हणतोय लाईक करा, पण काय करायचं, लाईकचा विषय नाही एवढा घ्यायचा मनावर. तुम्ही बोलताय, येताय, जाताय, हेच लय महत्वाचं आहे. अगं बाई, सारिकाला हसू आलं ग. ए तू 3-3 तासाने एक टायपिंग करते का काय?
हेअर और हाय और
हा, इंद्रा इंद्रा नावाचे चॅनल पण आपल्या भेटीला आलेत.
हाय.
तर त्यांना पण हाय, नमस्ते दादा, ताई आहात का दादा आहात तुम्ही सांगा, कारण बरेचसे असे अकाउंट आहेत जे मिस्टरांच्या नावानं काढलेले असतात आणि स्त्रिया पण वापरतात.
अगं तिथं दाब.
आणि नाही का मोठ्या माणसांच्या नावावर असते ID म्हणजे चॅनल, आणि लहान मुलं बघतात. त्यामुळं कोण बोलतंय हे कळण्यासाठी आपल्याला कमेंटमध्येच टाकायचं.
चेस्ट.
चेस्ट म्हणजे काय?
तिथं बघ ना, वाच. दादा.
दादा, ओके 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 ओके, हो, okay okay okay. What is it? तुमचं गाव? आमचं गाव अकलूज. अकलूज म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलं अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आज खरंच खूप समाधान झालंय. आपण ही काय पहिली लाईव्ह नाही माझी, मला वाटतं ही 5वी 6वी लाईव्ह असेल. पण पहिल्या लाईव्हमध्ये पण 25, 26, 27 हजार माणसं येऊन गेली, 29,000 प्रेक्षक आपले येऊन गेले <clears throat> आणि भरभरून साथ दिली. पहिले लेजिमच्या लाईव्हला. हे थांबा, तुम्हाला बघायचे का कशी चामानं तोंड केले, चामा तोंड केलं. अयो बघू बाई. थांबा, आपण कमेंट वाचू.
ते बघ काय म्हणते.
माहित आहे अकलूज. Okay okay okay. आणि <clears throat> अकलूजमध्ये माझा जन्म पण अकलूजमध्ये झाला आणि <laughs> आता इथं अकलूजमध्ये मोठी इतकी झाले 32 वर्षाची, इतकं असं वाटतं की अजून मेल.
तू बोल ना, आम्ही कमेंट वाचतो.
कमेंट वाचतो काय? कितवीला आहे मुलगा? मुलगा आता 9वीला आहे. मग तू बोल ना काहीतरी. नको राहू दे, नको राहू दे, घाबरतेली सगळे लोक, तू बघायला लागला असा. घाबरू नका.
वाचू दे ना.
हा, वाच वाच, हा, वाच.
महाराजा जेवण झाला आहे, तुझे होईल का? माझं जेवण झालं आहे, तुझं झाले?
हो.
हो हो, आमचं झालंय जेवण. <clears throat> ही सोड केस.
ह्या असल्या माणसांचा का नाही.
अरे सारिका, तू टायपिंग करते का काय? काय तुला गाव ना का काय मोबाईल मध्ये टायपिंग कीबोर्ड?
आले बाई एक पट करून.
इंद्रा दादा, कमेंट प्लीज, कारण एवढ्या मोठ्या 50-60 माणसांमधून Indira दादा आणि आपल्या सारिका मिहुनी दोघंच बोलतात.
Good, it's good.
तेरा होया.
बढिया आहे.
मराठी बोलतोय.
बापरे, इतके म्हणजे लाईव्हला आपल्या 50-60 येऊन गेले प्रेक्षक, पण एकही लाईक आले नाही. This is very bad. खरंच खूप वाईट वाटलं की लाईक भेटली नाही एक सुद्धा. झिरो दिसते, त्या झिरोकडे बघून बघून टेन्शन वरची वर यायला लागले.
तू कधी जायचं तुम्हाला माहित आहे की
काय?
खरंच.
You look beauty. खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
काय नाही ग बस.
I am fine, okay आहात.
ये तू थांब बावळ.
<coughs> म्हटलं होतं एक तासभर लाईव्हला बसावं, पण कसं बसावं? आपले इंद्रा दादा आणि सारिका दोघंच बोलतात आणि आपण म्हटलं थोडा वेळ काढून गप्पा माराव्या. त्या गप्पाला आपल्या वेळ कसा द्यायचा सांगा? जर अशी बोलणारीच माणसं नाही येत राहिली इथं, कसं बोलायचं सांगा?
गपकी.
काय इतक्या उशिरानं हसती, काय बोलत नाही काय नाही. अगं मी शूटिंगची कामं करते, जाहिरातीची कामं करते आणि तुम्हाला जर जाहिरात वगैरे करायची असेल तर तुम्ही करू शकताय. दे दाजी घरी आहेत तुझे? काय म्हणती ग? अगं सारिका, तुझी काय टाकते ना ती काय झालंय मला ह्याला जरा कीपॅडचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय काय की माझ्या लाईव्हच्या पॅडचा, कीपॅडचा. कारण तर तिथं बघ ना इंग्लिशच येतंय का तू इंग्लिशमध्ये कमेंट करते तीच कळ नाही. <laughs> काय झालंय नेमकं तीच कळ नाही. <clears throat> काय त्या इंस्टाग्रामवर अशी धडाधड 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 माणसं मेसेज करत होती कोणा, अक्षरशः मला कुठलं मेसेज वाचू ते कळत नव्हतं.
सारिका.
आणि इथं बघा यूट्यूबला वाईट वाटलं की यूट्यूबला आपले प्रेक्षक कमी आहेत. सारिका बर बर बर, ओके ओके ओके. आता हे कसं घालवायचं बरं?
समज नाही.
जावई बापू कडक.
<laughs>
अरे हसत्यात बाई नुसतं, बोल की. या मामी जावा या दादा, काय काय असेल ती.
तू बोल. तुझी लाईव्ह.
माझी लाईफ आहे म्हणून मी काय बोल नाही.
नाही, मला काय बोलायचं कळत नाही.
हा तुला कसं कळत नाही रे? तुला रील बनवायचं कळते तर तुला बोलायचं कळत नाही काय?
जावई बापू कडक.
जा.
ते दाजी आहे तुझी, काय म्हणते ती त्यांनी जेवाय
जावई बापू कडक आहे ग.
कडक. जावई बापू कडक. कमाल.
कामाला गेलेत होय. वा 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 वा, आता आकडा वाढला बघा, लाईव्हचा आकडा वाढला, 77 लोक झाले आपल्या लाईव्हला. पण न बोलणारी लोक झाले ती एकही बोलत नाही, फक्त बोलती सारिका.
मच्छर होता.
इंद्रा दादा बोलत होते ना, ते बोलतात.
मच्छर होता.
तुम्ही काही करता? मी शूटची कामं घेते आणि.